सिंह राशी तीस वर्षांनंतर मार्च एकोणतीस रोजी कालसर्प योग होणार करोडपती. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीच्या लोकांसाठी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस एक अत्यंत महत्त्वाची आणि दुर्मिळ घटना घडवणार आहे, कालसर्प योगाचा प्रभाव. विशेष म्हणजे हा कालसर्प योग तब्बल तीस वर्षांनंतर सिंह राशीसाठी अत्यंत प्रभावशाली ठरणार आहे. काही लोक याला घाबरतात, पण हा योग जर योग्य प्रकारे साधला गेला तर तो अशुभ नव्हे, तर प्रचंड लाभदायक ठरू शकतो. कालसर्प योग म्हणजे काय? कालसर्प योग हा एक शक्तिशाली ज्योतिषीय योग आहे, जेव्हा सर्व ग्रह राहू केतूच्या दरम्यान अडकतात. हे योग सामान्यतः कष्ट, अडचणी आणि अज्ञात भय निर्माण करतो, पण सिंह राशीच्या बाबतीत यावेळी याचे रूपांतर सिद्धी, समृद्धी आणि राजयोगात होणार आहे. काय विशेष आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या कालसर्प योगात? यावेळी राहू सिंह राशीच्या लाभ स्थानात अकरावा घर आहे आणि केतू धन स्थानात पाचवा घर आहे. सर्व ग्रह हे राहू आणि केतूच्या मध्यावर असतील. गुरु वृश्चिक राशीत आणि शनी कुंभ राशीत यांचे विशेष दृष्ट संयोग सिंह राशीला धन आणि प्रसिद्धी देणार आहे. मंगळाचा सप्तम दृष्टीलाभ स्थानावर सिंह राशीच्या आर्थिक क्षेत्राला मोठा बूस्ट देणार आहे. सिंह राशीचे संपूर्ण भविष्य आणि परिणाम. एक. आर्थिक क्षेत्रात क्रांतिकारी बदल, धनयोग आणि करोडपती होण्याची शक्यता. तुम्ही ज्यात हात घालाल त्यातून मूल्यवर्धन होईल. Real estate, share market, cryptocurrency आणि स्टार्टअपमध्ये मोठा फायदा मिळेल. काही सिंह राशीचे लोक लॉटरी, स्पेक्युलेशन किंवा अचानक मिळालेल्या मोठ्या व्यवहारामुळे करोडपती होतील. ज्या लोकांचे धनस्थान आणि लाभस्थान प्रबळ आहे, त्यांच्यासाठी हे काळ सोन्याचे पर्व ठरेल. प्रभावित क्षेत्रे: रिअल इस्टेट आणि कन्स्ट्रक्शन व्यवसाय, शेअर मार्केट आणि ट्रेडिंग, आंतरराष्ट्रीय व्यवसाय आणि आयात निर्यात, सरकारी कंत्राट, बांधकाम आणि पॉलिटिक्स, सोने, चांदी, रत्न विक्री, गहाण व्यवसाय. दोन. राजकीय, सामाजिक आणि नेतृत्व क्षेत्रात मोठा सन्मान. सिंह राशी हे अगोदरच राज्यकर्ते राशी म्हणून ओळखली जाते. कालसर्प योगामुळे राहूचा प्रभाव वाढल्यामुळे सिंह राशीचे लोक राजकीय किंवा समाजसेवेच्या क्षेत्रात मोठे यश मिळवू शकतात. नवीन संपर्क, पुढारी मंडळी, वरिष्ठांचे आशीर्वाद मिळतील. काही लोक पदवी, पुरस्कार किंवा लोकसंग्रहात प्रचंड वाढ अनुभवतील. तीन. विदेश संधी आणि स्थायिक होण्याची शक्यता. राहुलाभ स्थानात असल्याने सिंह राशीच्या लोकांना विदेशात मोठ्या व्यवसाय संधी मिळतील. विदेशी गुंतवणूकदार, मल्टीनॅशनल कंपन्या यांच्याशी व्यवहार फायद्याचे ठरतील. विदेश गमनासाठी व्हिसा मंजुरी, तेथे स्थायिक होण्याची संधी मिळेल. इंटरनॅशनल टेंडर, प्रोजेक्ट्स सहज मिळतील. चार. अचानक घडणारे परिवर्तन. जे प्रोजेक्ट्स किंवा डील्स दीर्घकाळ अडकले होते, ते एकदम चालना मिळून फायदेशीर होतील. काहींना पूर्वजांची संपत्ती, कोर्ट केस जिंकण्यामुळे अचानक धनलाभ मिळेल. प्रभावशाली व्यक्तींशी संधान, ज्यामुळे आर्थिक किंवा व्यावसायिक उलथापालथ घडेल. पाच. आरोग्य आणि मानसिक स्थिती. सिंह राशीच्या आरोग्यावर थोडा ताण येऊ शकतो, विशेषतः मानसिक तणाव वाढण्याची शक्यता आहे.
स्ट्रेस मॅनेजमेंट, ध्यान, प्राणायाम करणे गरजेचे आहे. रक्तदाब, हृदयविकार आणि सायकोलॉजिकल स्ट्रेस यांची काळजी घ्या. काय काळजी घ्याल आणि उपाय कोणते कराल? एक. कालसर्प योग निवारण पूजा. त्र्यंबकेश्वर, नाशिक, महाकालेश्वर, उज्जैन किंवा केदारनाथ येथे कालसर्प शांती पूजा केली जाऊ शकते. पूर्णांक एकोणतीस शतांश मार्चच्या सकाळी नागदेवतेची पूजा करा. दोन. राहू केतू उपाय. काळ्या कपड्यांची दान करा. उडदाची डाळ, काळे तीळ आणि लोखंडाचे दान शनिवार आणि सोमवारला करा. कालभैरव मंदिरात अभिषेक करा. तीन. विशेष मंत्र आणि जप. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा प्रत्येक दिवशी एकशे आठ वेळा. महामृत्युंजय मंत्र दिवसातून एकवीस वेळा किंवा अधिक वेळा जपा. ओम रा राहवे नमः आणि ओम के केतवे नमः या राहू केतू बीजमंत्राचा जप करा. सिंह राशीच्या विशेष उपाययोजना. कधी होईल प्रभाव? सिंह राशीच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव. आत्मविश्वासात वाढ, लोकांना आकर्षित करण्याची क्षमता, स्पष्ट बोलणे, परंतु संयमी आणि रणनीतीपूर्ण निर्णय घेणे गरजेचे आहे. क्रांतिकारी बदलांसाठी सज्ज रहा, परिस्थिती जलद बदलेल. विशेष सूचना, हट्ट आणि अहंकार टाळा, अन्यथा संधी गमावण्याची शक्यता. शुभ मुहूर्त पाहूनच गुंतवणूक किंवा मोठा निर्णय घ्या. ज्येष्ठांचा सल्ला आणि शुभंकर लोकांची मदत घ्या. हे सर्व तीस वर्षांनी मिळणारी संधी आहे. योग्य दिशा आणि उपायांनी हे कालसर्प योग सिंह राशीला राजयोग देऊ शकतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट आणि सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.